नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामीच्या कृपेने पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आप दीप अमावस्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य या दिव्याप्रमाणे उजळून निघावं हीच स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर आपल्याला आषाढ अमावस्या, आषाढी अमावस्या किंवा दीपपूजन जे म्हणतात त्या दिवशी सोमवार आहे. सोमवारी अमावस्या आल्यामुळं आपल्याला या अमावस्याला सोमवती आषाढ अमावस्या असंही म्हणतात. तर दुसऱ्या दिवशी श्रावण चालू होतो, तर किंवा ह्या वेळेस अधिक महिना सुरू होत आहे. दरवेळेस श्रावण चालू होतो, ह्या वेळेस अधिक महिना चालू होणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून घराची व देवघराची छान प्रकारे आपल्याला साफसफाई करून घ्यायची आहे. देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत. दारामध्ये आपल्याला गोमूत्र आणि हळद टाकून उंबरा पुसून घ्यायचा आहे. दारामध्ये छान प्रकारे आपल्याला रांगोळी काढून आहे आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन सुद्धा आपल्याला त्या दिवशी द्यायचं आहे. अमावस्येच्या दिवशी पौर्णिमा, गुरुवार, शनिवार, आप शुक्रवार या दिवशी आपल्याला कंटिन्यू हळदीचं लेपन आपण देतच असतो, तर आज त्या दिवशी सुद्धा द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरातील जेवढे बल्ब, ट्यूब का असतात त्या सगळ्या पुसून घ्यायच्या आहेत, स्वच्छ करून घ्यायचं आहे. एक थोडासा सुका आणि एक ओला थोडा कपडा करून आपल्याला सगळं पुसून घ्यायचं आहे, दार पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला देवघराची स्वच्छता करायची आहे. आपले जेवढे आपले देव आहेत, देवघरामध्ये जितकं आपलं सामान आहे ते सगळं स्वच्छ करून त्या दिवशी छान प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. मग आपल्या दे आपल्या घरामध्ये जेवढ्या समया आहेत, दिवे आहेत ते सुद्धा घासून पुसून स्वच्छ करून एका साईडला ठेवून द्यायचं आहे. मग तुम्ही सकाळी दिव्याची पूजा करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी पूजा करू शकता. जर सरळ असाल तर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढून त्याच्या दोन्ही साईडला दोन रिद्धी सिद्धी अशा दोन रेषा वळून घ्यायच्या आहेत. त्याच्या समोर आपल्याला रांगोळी टाकून घ्यायची आहे आणि चौरंगाच्या वरती आपल्याला पांढरा पिवळा कपडा अंथरून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला अगोदर फूल दाखवते. हे बघा, इथं मी फुलं दाखवलेली आहेत. अशा प्रकारची फुलं आपल्याला त्या दिवशी अग्निदेवाला अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या फुलाच्या पाकळ्या मी खाली आसन देण्यासाठी केलेल्या आहेत. दुर्वा घेतलेला आहे, बाबळीची थोडीशी मी पानं घेऊन आलेली आहे. हे आपल्याला साहित्य या दिवशी लागणार आहे. तर आपल्याला कपडा अंथरल्याच्या नंतर त्याच्यावरती एक छोटासा पाट ठेवायचा आहे, कारण आपल्याला गणपतीची स्थापना तिथे करायची आहे. आणि त्यांच्या बाजूला आपण आता दिवे मांडायला सुरुवात करणार आहोत. ज्यावेळेस आपण दिवे मांडणार आहोत त्याच्या खाली आपल्याला आसन द्यायचं आहे.
तर ते आसन तुम्ही अक्षद्याचं द्या किंवा दुसरं तुमच्याकडे डिशा असतील तर डिश ठेवा, पण एवढ्या डिश ठेवणे शक्य होणार नाही, कारण डिश मोठ्या असतात, दिव्याच्या खाली ते म्हणजे जागा भरपूर लागेल. त्याच्यामुळं नाही जमलं तर अशा फुलाच्या पाकळ्या करून आपण त्यांच्या खाली आसन द्यायचं आहे. आसन दिल्यानंतर सगळ्या दिव्याच्या खाली आपल्याला आसन द्यायचं आहे. हळदी कुंकू लावून त्यांची छान अशी पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला फुलं व्हायची आहेत. फुलं तर मी गजरे छोटे छोटे केलेले आहेत, समया खूप मोठ्या असल्यामुळे ते बसले नाहीत, तर मी साईडला थोडंसं सोडलेले आहे. गणपतीची पूजासुद्धा मी करून घेतलेली आहे. त्याला त्यांना गूळ खोबराचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि सगळ्या दिव्यांची पूजा झाल्यानंतर आपल्याला लाह्याचा प्रसाद ठेवायचा आहे, ज्या आपण नागपंचमीला वापरतो त्या ज्वारीच्या लाह्या. त्या लाह्या आता आपल्याकडं भेटणं शक्य नाही, तर आपण दूध टा दुधामध्ये स साखरेमध्ये दूध टाकून आपल्याला ते निवद ठेवायचं आहे, किंवा खडी साखर किंवा फळ जे तुमच्याकडं असेल ते तुम्ही ते निवद म्हणून दाखवू शकता. असं गणपतीची छान प्रकारे पूजा झालेली आहे. तर दिव्याची सगळ्या पूजा करून आपल्याला ती एक एक फूल जे आहे ते बाभळीचं फूल आहे, ते फूल आपल्याला व्हायचं आहे. त्या फुलाशिवाय पूजा अपूर्ण आहे, कारण ते फूल अग्निदेवाला अत्यंत प्रिय आहे. जर हे जर फूल आपण त्यांना वाहिले तर आपली कुठली बी कुठली बी इच्छा असू द्या ती आपली पूर्ण होतीच होती. त्याच्यामुळं आपल्याला शोधून काढून हे फूल त्या दिवशी व्हायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मुला मुलींचं औक्षण करायचं आहे. ते औक्षण करायला विसरू नका. मुली असल्या तरी औक्षण करायचं आहे, मुलं असली तरी औक्षण करायचं आहे. दिव्याची पूजा करताना आघाडा, बाबळीचे पानं, फुलं, बेलाची पानं हे आपल्याला घ्यायचं आहे. जर आप पूजा करते वेळेस आपल्या घरातील पिंडीवर चंदनाचं लेपन करायचं आहे. लेपन केल्यास पितृदोषाचा त्रास कमी होतो आणि आपल्या घरात थंडावा निर्माण होतो. त्याच्यामुळं आपल्याला पिंडीला चंदनाचं लेपन द्यायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. फुलं, दुर्वा, पानं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना मिळेल नाही मिळालं तर बेलाची पानं व फुलं घेऊ शकता. दिवा म्हणजे आपल्या घरातील अंधार दूर करणारा, तर आपण पूजा करतो ती पूजा देवापर्यंत पोहोचण्याचं काम आपल्या देवघरातील दिवा करतो, म्हणून देवाला खूप महत्त्व आहे. त्या दिवशी आपल्याला दिव्याला आवर्जून एक प्रार्थना करायची आहे. हे दिव्यानो, तुम्ही सूर्यरूप आहात, अग्निरूप आहात, तेजांमध्ये तुम्ही उत्तम तेज आहात. माझ्या पूजेचा तुम्ही स्वीकार करा आणि माझी सर्व इच्छा पूर्ण करा. आणि हे जर प्रार्थना तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही शुभम करोती कल्याणम, आरोग्य धन संपदा, शत्रुबुद्धी विनाशाय, दीपक ज्योती नमस्तुते ही प्रार्थना सुद्धा तुम्ही करू शकता.
सोमवार येत असल्यामुळे आपल्याला त्या दिवशी सोमवती अमावस्या असे सुद्धा म्हणतात. दिवा हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. दिवा हा आपल्याला प्रकाश देतो, आपल्या घरातील अंधकार दूर करतो. तसेच दीप अमावस्याला अंधकार दूर करून आपल्या घरातील उजाळा निर्माण करण्यासाठी आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी या सर्व दिव्यांची पूजा करायची आहे. आपल्या जीवनातील सगळी संकटे दूर करण्यासाठी आपल्याला दीप अमावस्येची पूजा करायची आहे. दिवेविषयी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, कृतज्ञ व्यक्त करायची असते, म्हणून याला दीप अमावस्या म्हणतात. दिव्याला त्या दिवशी विसावा मिळतो. त्या दिवशी एकत्र सगळे त्याची पूजा केली की ती छान वाटतं, म्हणून आपल्याला त्या दिवशी या दिवे दीप अमावस्या असे म्हणतात. तर या अमावस्याला गतहरी अमावस्या सुद्धा म्हणतात. या अमावस्येपासून मांसाहार करत नाहीत, कारण दुसऱ्या दिवशी श्रावण लागत असतो. श्रावणात किंवा चातुर्मासात काही जण चार महिने मांसाहार करत नाहीत, वर्ज्य करतात. या कालावधीत जप, तप, ध्यान, दान, धर्म याला फार महत्त्व आहे. उपासना सुद्धा करतात. आपल्या पुण्याचा बँक बँक बॅलन्स वाढवण्यासाठी हा हा महिना असतो. तर आपल्याला या महिन्यामध्ये असे सर्व उपास तापास करायचे आहेत. त्याच्यामुळं हा अधिक महिना किंवा श्रावण महिना असतो. या महिन्यामध्ये मांसाहार करणे वर्ज्य आहे, म्हणजे शुभ मानले जात नाही. तर काही लोक या दिवशी आषाढी अमावस्येच्या दिवशीच म मांसाहार करतात, म्हणून या अमावस्याला गटारी अमावस्या सुद्धा म्हणतात. तर गतहरी म्हणजे काय? गत म्हणजे मागं गेलेले, हरी म्हणजे जेवण, साधं जेवण, यामुळे याला गतहरी अमावस्या म्हणतात. म्हणून आषाढी अमावस्यापासून मांसाहार बंद करून सात्विक जेवण करायची परंपरा आहे. कोणतीही आपण पूजा करतो, पूजा करताना आपण अगोदर दिवा लावून घेतो. दिव्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. तर मुलांना का ओवाळतात? मुल दिव्याप्रमाणे आपल्या मुलांमध्ये तेज यावं, दिव्याप्रमाणे आपला मुलगा किंवा मुलगी उजळून निघावं, त्यांच्या आयुष्यात अंधकार दूर व्हावा, यासाठी आपल्याला त्यांच्या जीवनातील काही जर संकट असतील किंवा काही अडचणी असतील तर त्यासुद्धा निघून जाव्यात, म्हणून आपण त्या दिवशी मुलांना ओवाळायचं आहे. मुलांना ओवाळण्यासाठी आणि दिव्याला सुद्धा ओवाळण्यासाठी आणि पितरांसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, गूळ, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तूप टाकून घट्टसर असा गोळा बनवायचा आहे आणि त्याचे कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. आणि आपण जे दिव्याची पूजा केलेली आहे त्या दिव्याची ओवाळण्यासाठी किंवा त्या दिव्याची आरती करण्यासाठी आपल्याला कणकेचे पाच, सात, अकरा दिवे बनवून घ्यायचे आहेत. मुलांना ओवाळण्यासाठी एक किंवा दोन दिवे बनवून घ्यायचे आहेत आणि पितरांसाठी एक दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. तर पितरांसाठी दक्षिण दिशेच्या भिंतीला दक्षिणेकडे त्याची वात करून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि ओम पितृपक्षाय नमः असं तुम्हाला पितृदोषाय नमः अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्याची माफी तुम्हाला त्या दिवशी मागायची आहे. कुठल्याही चांगल्या कामात अडथळे येऊ देऊ नका, आम्ही तुम्हाला विसरणार नाही असं म्हणून तुम्हाला ओम पितृपक्षाय नमः असं म्हणून तुम्हाला त्या दिवशी प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या कुठल्याही कामामध्ये विघ्न येणार नाहीत अशी सुद्धा तुम्हाला तुमच्या पितृला प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक दिवा घेऊन तुमच्या मुलांना ओवाळायचा आहे. हा दिवा ओवाळल्यानंतर तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे किंवा तुमच्या आजूबाजूला जर गायी असतील तर गाईला तो ते दिवे खाऊ घालायचे आहेत, पूर्ण दिवे. जर गाय नसेल तर तुम्हाला झाडाखाली पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मुलांचं औक्षण करायचे आणि आपल्या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. कणकेच्या दिव्यामध्ये खूप ऊर्जा असते आणि खूप ताकद असते, त्याच्यामुळं कुठलेही जर आपण संकल्प केला, कुठला जर तुम्हाला संकल्प करायचा असेल दिव्यास दिव्याचा किंवा कुठल्या कामामध्ये जास्त अडथळे येत असतील तुम्हाला आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे तर दिवा जर तुम्ही गव्हाच्या पिठाचा बनवून त्याच्यामध्ये खूप ऊर्जा असते आणि खूप ताकद असते, तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. त्याच्यानंतर आपल्याला आरती झाल्यावर दिवे सगळे एका साईडनं व्यवस्थित स लावून घ्यायचे आहेत आणि त्यांचीसुद्धा हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यांनासुद्धा एक एक ते आपण जी बाबळीची फुलं आणलेली आहेत ती फुलं वाहायची आहेत. व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर तुम्हाला तो दिवा कसा लावायचा, कशामुळं लावायचा, ज्यावेळेस आपण मंत्रस्तोत्र पूजा करतो त्यावेळेस आपल्याकडून काही चुका होत असतील तर आपण मंदिरात जाऊन तो दिवा एक रोज जर एक दिवा लावला तर ते आपले जे काही दोष असतील ते सुद्धा नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये सुख शांती आणि भरभराटी होते. आणि दीपपूजनाच्या दिवशी असे दिवे लावल्यावर आपल्या घरामध्ये खूप शांत आणि खूप छान असं वातावरण तयार होतं, खूप छान दिसतं. तर हे दिवे ला इतके लावल्यामुळं मला जागा जास्त नव्हती, त्याच्यामुळं मी काही दिवे खाली घेतलेले आहेत. खालीसुद्धा मी दिव्याची पूजा केली आहे. पूजा कशी झाली ते नक्की मला सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.